मला माहिती पाहिजे.
त्यांना आधी काय बोलायचं?
मित्रांनो, खरोखरच जे यांच्या काळात जे मैदान पुसेगावचं हिंद केसरी मैदान भरत होतं त्यांच्याबद्दल आपण एक सेपरेट म्हणजे आज दादांकडे जाणूया. दादा, आत्ताच 2025 आणि मागलं एक 20 वर्ष, काय सांगशील पुसेगावच्या मैदानात किती बदल झाला?
आता नमस्कार, माझं नाव बालकृष्ण लक्ष्मण जाधव. कसं आहे, आता चालूमध्ये आणि पाठीमागले पाठीमागे कसं असायचं हे आता तुमच्या नवीन पिढीप्रमाणे नवीन खोंड नव्हती. त्यावेळेला आवतं काठी हाणून बडाव बैल पळत होती आणि बडाव बैल बी अशी पळायची की 32-32 दिवस नांगूर हाणायचा आणि मग पळायला यायची पुसेगावच्या अड्ड्यावर. पण ते ते पळ आणि ह्या पळ हा फार गौण आहे. हा आत्ताचा पळ हा फार गौण आहे. कारण सांगतो, ती गाडी त्या बडाव बैलाची त्याला 23-24 सेकंदाच्या आत येत होती. आता 26, 27, 28 सेकंद लागते. म्हणजे फरक किती आहे बघा. आणि त्याची बैल 3.5 मावाच्या कासऱ्यात मावत नव्हती आणि आता कावळ्यात मावते. म्हणजे तुमची जी सांभाळण्याची नवीन पुरांची पद्धत आहे किंवा पळवणारांची पद्धत आहे ही फार चुकीची पद्धत आहे. तो महादेवाचा नंदी आहे, तुम्ही त्याला कमीत कमी 2 वर्षे तरी असा सांभाळा की घरचं पोरगं सांभाळतात त्या पद्धतीने सांभाळा आणि मग त्याला बाहेर काढा. मग तो काय करून दाखवतो ते तुम्ही पहा. कारण कसं आहे, आत्ता नवीन पोरांचं कसं आहे, 6 महिन्याचं वासरू, माझं वासरू लगेच मोठ्या बैलावर घालायचं, वासराचं स्वतःचं नुकसान करून घ्यायचं, तसलं काय करू नका. कारण ज्या वेळेला ती पहिले, आता मी सुद्धा त्यावेळेला लहानच तुमच्यासारखा होतो, पण मला जे आमच्या चुलत्या मालत्याने किंवा इतर गाडीवानांनी आम्हाला जे अनुभव दिला, आम्ही आता तुम्हाला गाड्या झाल्या त्या तुम्ही गाडीत आता मी एक महिना कंप्लीट चालत असायचो. पुसेगावचं मैदान खेळायचं, त्याच्यानंतर खाली घाटातनं तातोड्याच्या घाटातनं खाली उतरायचं, ते डायरेक्ट परत तुमच्या लोणंदच्या घाटातनं कोरेगाव मैदान खेळायला यायचं. एक महिना आम्ही खालची मैदानं खेळायला जायचो त्यावेळेला चालत. आता कसं आहे, 2 मिनिटात जातो की 5 मिनिटात लगेच फडावर पोचतो. मग ह्या तुम्ही विचार करा जरा की कसं असते की ज्याला ज्याला नाद लागला ना, आता यंग ब्रिगेडियरला असा नाद लागलाय की वासरू घ्यायचं, 15-3 आठवडे सांभाळायचं की लगेच बैलाचा पायरा करायचा. तसं नका करू, तुम्ही बैल बनवा. जर त्या जनावरांने जर तुमचं नाही नाव काढलं तर मला विचारायला. मी माझ्या म्हणजे माझ्या भाच्याच्या मित्राला ललगुणच्या एका माझा उपदेश दिला, त्याने 40च्या स्पीडनं वासरू पळवलं. 3 किलोमीटर वासरू त्याच्या गाडीच्या मागं पळायचं. 7.5 लाख रुपयाला पुणेवाल्याने नेलं. आत्ता त्या पुण्याच्या गाड्यात त्या वासरासंग कोणी बैल झुपत नाही. मग तुम्ही मला सांगा, जर तुम्ही बनवलं तरच तुम्हाला फायदा आहे ना, आणि नाही बनवलं तर ह्याच्यासाठी माझं एकच सांगणार सगळ्यासनी, खेळा आणि प्रेमात नाही खेळा, दुश्मनी नसावी. आम्ही आमचा खटाव तालुका सोडून सगळ्या गाडी आमच्या जायच्या, 20-25 गाडी आमच्या खटाव तालुक्यात त्याळाला बडावाची पळत होती. सगळ्या गाडी खाली घाट उतरून गेलं की एक गाडी घाटावली पळाली निघाली ना तर अख्खा पोरा खटाव तालुका त्या गाडीच्या मागं असायचा. आता गावातला गावाच्या विरोधात जातोय, तसं नका रे करू. हा, आणि म्हणू नका की मी त्याची मारतो, मी त्याची मारतो, त्यानं माझी मारली. हा हा, अरे असू द्या, ती 4 पायाचा माळ आहे, आज ती 8 पायाचा माळ जनावर पळणार आहे, डावर पळू घेणार आहे, कशाला देणार त्रास देता तुम्ही? तयारी करा आणि तुम्ही पुढच्या परत त्याला धरा, पण हे म्हणू नका की मी त्याची मारली, त्याची मारली, त्याची मारली. तसं एकामेकांना मन खच्ची करू नका.
मामा, मैदानाबद्दल जे तुमच्या काळामध्ये लाईव्ह नव्हतं आणि आत्ताच्या ह्याच्यात लाईव्ह आहे, काय सांगशील, ह्यात काय फरक आहे?
नव्हतं त्यावेळेला कसं होतं, 5 पंच, जास्तीत जास्त 7 पंच ते गावातले, त्यांनी जो निर्णय देतील तोच निर्णय आखरी. आत्ता कसं झालंय, सुट्टीपासून तुमचे ड्रोन आहेत, लाईव्ह आहे, त्यामुळे तुम्ही म्हणायचं सुद्धा नाही की बाबा माझी बसली. आणि कुणीही तुम्हाला सांगतो, तुम्हाला फरक जाणवत असेल थोडासा, कोणाचं तोंड मोहरं, कोणाचा पाय मोहरं, निकालात जरी आड्याल पड्याल झाले तरी कुणी त्या ज्या गावचा अड्डा आहे का नाही त्या गावच्या मालकाकडे तुम्ही जायचं नाही. तुम्ही तयारी करायची, तयारी करायची की बाबा आपला बैल एवढा कमी का पडला, तर त्याची तयारी करा. पण हे जे आता बरेचसेच मी अड्ड्यावनी बघितले की लगेच गाव गोळा होते, ती गाडीवान गोळा होते, त्या स्टेजवर जातात, त्या अनाऊन्सरला बोलायचं, त्या गावच्या माणसाने बोलायचं, तसलं काय करू नका.
उद्याच्या गाडा मालकाच न्यावा.
आणि हे पहा, आता उद्या आमच्या सेवागिरी महाराजांच्या 78व्या पुण्यतिथीनिमित्त जो आमचा हिंदकेसरी अड्डा आहे, ह्या अड्ड्यासाठी ज्या ज्या मालकाने आपापल्या गाड्या नोंद केलेल्या आहेत, काहींच्या अजून इथं पोचले नाहीत, उद्यापर्यंत पोचतील, त्यांना सगळ्यांनी माझी एकच विनंती आहे, दिलेल्या टायमिंगमध्ये तुम्ही यावं, तुम्ही आपापल्या गाड्या पळवाव्या त्या. आणि ज्या ज्या नशिबी किंवा ज्या ज्या तकदीरमध्ये ह्या अड्ड्याचा गुलाल लिहिलेला आहे हे कुणीही सांगू शकत नाही. आणि इथं येताना कुणीही एकमेकाबद्दल द्वेष करून येऊ नका. खेळगाड्याप्रमाणे जसं आपण कबड्डी खेळतो, खो खो खेळतो, हॉलीबॉल खेळतो, त्या पद्धतीनं तुम्ही इथं खेळ बघा आणि प्रत्येकानं स्वतःच्या जबाबदारीवर अड्डा पाहावा. आता यंदा पुसेगाव गेल्या वर्षी 300 फुटच होती गॅलरी, यंदा 500 फूट केली, दोन्ही बाजूला 1000 फूट झाली.
1000 फूट दोन्ही
आज तुम्ही मला सांगा, एवढे गॅलरीची सोय केलेली असताना सुद्धा जिथं समोर निकाल फाटीपाशी पब्लिक येऊन उभं राहते.
खालून एक गाडी अगोदर इथे निकालाची, बाकी गाड्या 4-5 संघ येते, ते 2-4 तरी सापडले जातात. आणि परत म्हणायचं त्या पुस्तकाच्या अड्ड्यात सोय नाही, हो 2-4 गावली, 2-3 मिली. आणि मग ही जबाबदारी कुणाची आहे? तुमची आहे का मग आमची आहे? आम्ही तुमच्यासाठी सोयी केली त्यांना, मग तुम्ही त्या सोयीचा फायदा घ्या ना, फायदा घ्या ना त्या सोयीचा. बरं कडेपासून आता बॅराक तुम्ही बघा, कडेपासून आहे, कुणी आत याची काही गरज आहे का? आणि महत्वाचं सूचना सांगायची मला, त्यावेळेला राहून गेली. बैल मालक एकच असतो, ऐका, शौकीन 50 असतात, मलाही माहीत आहे. बैल मालक एकच असतो, शौकीन 50 असतात, पण त्या एका बैलाबरोबर 100 जणांनी जायचं. खाली 10 गाड्या, 100 गाडी उभी असते, त्यावेळेला तुम्ही 50 जण जाता, त्यावेळेला तिथं खाली काय करता हो? जाऊ नका ना तुम्ही त्या मालकासंग 4 बैल, त्या बैलाबरोबर 4च माणसं पाठवा. ह्याच्यामुळे काय होईल, खाली वळीवताना सोडताना प्रत्येकाला सोयीचं होईल. आता मी बऱ्याचशाच अड्ड्यातनी बघितले, बैल कुणाचा दुसऱ्याचा.
मित्रांनो, खरोखरच आज खरोखर मामा रोखठोक बोलले, खरोखर भारी वाटलं की सगळ्या बैल मालकांना आज काय होतं पहिलं बैलगाडी क्षेत्र, आत्ताच बैलगाडी क्षेत्र काय आहे. खरोखर आज सर्व कमिटीने आपल्या चॅनलला दोन शब्द बोलला आणि तुम्हाला मला प्रेम दिलं. तुमच्या सेवागिरी महाराज कमिटी सर्व गावकऱ्यांचं मनापासून धन्यवाद.
नमस्कार. सेवा.